रत्नागिरीतील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामधल्या पहिल्या मजल्यावरील कार्यालयाचं उद्घाटन नामदार उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं. आजारी असून देखील ते या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले, कारण रत्नागिरीमध्ये आल्यानंतर आणि माझ्या लोकांना भेटल्यानंतर मी बरा होतो, असं उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
तर माझं बीपी काय 190 आहे, ते 230 होऊ शकतं आणि मला काय झालं, जबाबदार तुम्ही असू शकता. माझ्या सगळ्या तुम्ही टेस्ट केल्या, सगळ्या नॉर्मल आल्या. त्याच्यामुळे मला तिथं गेलं पाहिजे, मला फ्लॅग होस्टिंग केलं पाहिजे, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे आणि 1 तारखेला मी निवांत तुम्हाला भेटायला तर काय करायचं टेस्ट आपण करू. आणि हे देखील सांगायला मी विसरलो नाही की खरं तर माझा बीपी वाढल्यानंतर मी जर रत्नागिरीमध्ये आलो असतो, माझ्या मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना भेटलो असतो, तर माझं बीपी 180वरनं 120वर नक्की आलं असतं. पण मला तुम्ही दुपारपर्यंत जायला दिलं नाही. हा डॉक्टरांचा दोष आहे. डॉक्टरांनी रात्री 10 वाजता मला नमस्कार करून सांगितलं की असा पेशंट आम्ही पहिलाच बघितलाय, 1 तारखेला तरी या. पण 1 तारखेला जमलं ते येईन. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमची सगळ्यांची कामं करणं आणि तुमचा विश्वास संपादन करणं, या लहान लहान मुलांना त्या सरकारी योजना आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचं आयुष्य देखील सुलभ करणं ही सरकार म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि याच भावनेत सगळे कार्यक्रम, मला तर असं सांगितलं होतं एकही कार्यक्रम करायचा नाही, पण जेवढे मी कार्यक्रम करेन तेवढा मी तरतरीत होईल. तुम्ही मला कार्यक्रमापासून थांबवलं तर अडचण माझी होईल आणि तक्रार तुमची होईल. त्याच्यामुळे यायला माझ्यामुळेच उशीर झाला, त्याबद्दल मनापासून मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मला चव्हाण साहेबांना देखील सांगायचं आणि त्यांचं देखील कौतुक एवढ्यासाठीच करायचं आहे की नाक्यावर उभं राहण्याच्या पेक्षा वेगळं काम काहीतरी तुम्ही करून दाखवता. आता नाक्यावर उभं राहणं हे रिक्षावाल्यांना माहिती आहे.
पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी RTO कार्यालयाची पाहणी केली. त्याचबरोबर काही दुरुस्त्या करण्याच्या सूचना देखील RTOंना दिल्या. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत घेतलेल्या या कार्यक्रमाचं त्यांनी कौतुक देखील केलं.
त्या नाट्यगृहामध्ये जाऊन त्या स्टेजवर काम करणारे अनेक विद्यार्थी असतात, अनेक लोक असतात, कारण त्यांना स्वतःच्या कला दाखवून मोठं व्हायचं असतं आणि पैसा कमवायचा असतो. पण रस्त्यावर जे पथनाट्य करतात त्यांना समाजसेवा करायची असते, सामाजिक चळवळीमध्ये भाग घ्यायचा असतो. आणि म्हणून RTOना देखील धन्यवाद देतो की अशा सिलेक्टिव्ह विद्यार्थ्यांना तुम्ही या उपक्रमामध्ये सामील करून घेतलं. मला काय पहिलं पथनाट्य बघण्याचा योग आला नाही, परंतु मी दुसरं पथनाट्य बघितलं, त्याच्यातनं मी देखील बोध घेतला. म्हणजे मी कधी कधी गाडी ड्राईव्ह करतो तेव्हा आता फोन वापरता कामा नये हे मंत्र्यांनाच ठरवलं पाहिजे. मीच जर गाडी चालवताना फोन वापरला तर मी समोरच्याला सांगू शकत नाही, ह्याची देखील मला जाणीव झाली.
फोर व्हीलर चालवत असताना कशा पद्धतीनं फोर व्हीलरमध्ये असलं पाहिजे हे देखील जनजागृती आपण केली. पण मला सगळ्या आरटीओच्या अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे, तुमचं कौतुक केलं पाहिजे की आपल्या ऍक्सिडेंटमध्ये जवळजवळ 15 ते 20 टक्क्यानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कपात झालेली आहे. आणि याचं कारणच मी असं समजतो की आपण जनजागृती करण्यामध्ये यशस्वी झालो.
रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्तानं ज्या ज्या लोकांनी लोकांचे प्राण वाचवले आहेत, त्यांना वेळीच मदत केली आहे, त्या सगळ्यांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.